मूर्तिजापुरात शासकीय रुग्णालयातील सिटी स्कॅन रिपोर्टमध्ये वारंवार चुका, रुग्णाची उपचाराविना हेळसांड, तर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या IMAने नोंदविला आक्षेप. अकार्यक्षम आरोग्य यंत्रणेवर प्रश्नचिन्ह. मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या सिटी स्कॅन मशीनमधून दिल्या जाणाऱ्या रिपोर्टमध्ये वारंवार चुका होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. तर या प्रकरणी Indian मेडिकल असोसिएशन IMA Murtijapur शाखेने या गंभीर विषयावर आवाज उठवला असून प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. IMA शाखा मूर्तिजापूर अध्यक्ष डॉक्टर तुषार बायस्कर आणि सचिव डॉक्टर पंकजकुमार पातालमसी यांनी कृष्णा डायग्नोलॉजिस्टच्या संचालकांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे की सिटी स्कॅन रिपोर्टमध्ये वारंवार चुका आढळून येत आहे आणि यामुळे रुग्णांचे योग्य निदान आणि उपचार निश्चित करताना डॉक्टरांना मोठा अडथळा येत आहे. चुकीच्या रिपोर्टिंगमुळे अनेकदा रुग्णाला योग्य निदान मिळत नाही आणि कधीकधी त्यांना विनाकारण akola किंवा इतरत्र उपचारासाठी पाठवावे लागतात. स्थानिक डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सिटी स्कॅन रिपोर्टमध्ये त्रुटी असल्यामुळे उपचाराला विलंब होत आहे आणि परिणामी रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन IMA यांनी कृष्णा डायग्नोस्टिकला विनंती केली आहे की सिटी स्कॅन रिपोर्टिंग करणाऱ्या डॉक्टरांना अनुभवी डॉक्टरांची मदत व मार्गदर्शन मिळण्याची व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून रुग्णांना अचूक आणि त्वरित रिपोर्ट मिळून त्यांचा फायदा होईल. या अत्यंत महत्त्वाच्या विषयाची दखल घेण्यासाठी IMA शाखा मूर्तिजापूरने पत्राची प्रत वैद्यकीय अधीक्षक लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय आणि आमदार हरीश पिंपळे यांनाही पाठवली आहे. तर रुग्णाच्या आरोग्याच्या हितासाठी यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. आरोग्य विभागाने या गंभीर त्रुटीची त्वरित दखल घेऊन सिटी स्कॅन मशीन आणि रिपोर्टिंग प्रक्रियेची कसून तपासणी करणे गरजेचे आहे. अन्यथा मूर्तिजापूर आणि परिसरातील हजारो रुग्णांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे. याबाबत येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र नेमाडे यांच्या संपर्क साधला असता Indian मेडिकल असोसिएशन शाखा मूर्तिजापूरच्या वैद्यकीय सेवेतील कार्यरत डॉक्टरांनी सिटी स्कॅन मशीनचे रिपोर्ट चुकीचे येत असल्याबाबत तक्रार दिली आहे आणि याबाबत चौकशी करून अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर करून कारवाई करण्यात येईल असे ते म्हणाले. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.